हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर मी इंदू गायकवाड आपलं स्वागत करत आहे. विषय आहे की मित्रपरिवार. हा मित्रपरिवार तरुण वयामध्ये फार जवळचा असतो आणि कुठल्याही वयोगट असो, अगदी कॉलेजच्या मुला मुलींचा असू दे किंवा त्यानंतरच्या लग्न झालेल्या स्त्री पुरुषांचा असू दे, कुठल्याही ठिकाणी असू देत, त्या ठिकाणी मैत्री ही असतेच. मैत्रीचं नातं हे सर्वसमावेशक असं नातं आहे आणि या मैत्रीच्या नात्यावरती खूप काही संबंध अवलंबून असतात. चांगले संबंध या मैत्रीच्या नात्यामध्ये तयार झाले पाहिजेत. तो एक विश्वास, तो एक आधार हा प्रत्येकाला हवा असतो आणि त्या शोधात माणूस असतो. जसं रोजीरोटीच्या शोधात माणूस असतो, तशा सुखाच्या, आनंदाच्या, मनमोकळेपणाच्या, स्वातंत्र्याच्या शोधामध्ये माणूस असतो आणि तो शोधत असतो त्याच्या संपर्कात येणाऱ्या स्त्री पुरुषांमध्ये, आपल्या जवळच्या माणसांमध्ये त्याला कुठेही असे जवळचे संबंध निर्माण झाले की त्या ठिकाणी मैत्रीचं नातं निर्माण होतं आणि हे मैत्रीचं नातं फार हे आनंददायी आणि प्रेरणादायी असतं, प्रोत्साहन देणारं असतं, मन मोकळं करणारं असतं, एकमेकांच्या विचारांशी समरस होणारं असतं. हेच नातं अतिशय महत्त्वाचं असतं आणि हे टिकवून ठेवावं लागतं. परंतु हे टिकवून ठेवताना किंवा त्याची वाढ करताना, ते प्रोग्रेसिव्ह करताना त्याच्यातल्या चांगल्या गुणांना प्रवाही ठेवलं पाहिजे. जर त्या ठिकाणी वाईट गुण दिसत असतील, जर ती मैत्री वाईट मार्गावर घेऊन जाणारी असेल, जर त्या मैत्रीमधून जर वेगळं वातावरण निर्माण होणार असेल, संबंध बिघडवणार असतील, दुरावणार असेल नातेसंबंध जे आहेत जवळचे निर्माण होणारे, तर ते काही घटनांनी म्हणा, काही कारणांनी म्हणा, काही परिस्थितीमुळं म्हणा किंवा जाणून बुजून हेतुपुरस्सर किंवा कुठल्याही गोष्टींमुळं ते तुटू शकतात किंवा वेगळ्या दिशेलाही जाऊ शकतात. तर हे जे नाजूक ऋणानुबंध आहे, हे जे मैत्रीचे धागे आहे, तर ते सकारात्मक धाग्याने विणले गेले पाहिजे. तर त्यामध्ये दृढ मैत्री संबंध, मैत्रीपूर्ण वातावरण आणि मैत्रीपूर्ण संबंध असे निर्माण होत असतात. ते फार आनंददायी आणि सुखावह असतात. परंतु या नात्याला जर ग्रहण लागलं, या संबंधांना जर वेगळ्या दिशेला घेऊन जाणारे प्रसंग घडले किंवा त्यामध्ये विचारांमध्ये तफावत निर्माण झाली, सूडभावना निर्माण झाली आणि असं वेगळंच काहीतरी एक नातेसंबंध वेगळ्या दिशेला घेऊन जायला लागले, तर त्या ठिकाणी ती मैत्री विध्वंसक दिशेने जाऊ शकते. आणि ही विध्वंसक एकदा ते विचार मनामध्ये निर्माण झाले आणि त्या दृष्टीने जर पावलं पडायला लागली, तशा विचारांनी जर घातक कृत्य घडायला लागली, कृती अशी वाईट व्हायला लागली, विचार वाईट व्हायला लागले, तर कृती पण साहजिकच आहे त्या माणसाकडून वाईटच होते आणि मग ती मैत्री एकमेकांचं जीवघेणी ठरू शकते, एक व्यसनाधीनतेकडे घेऊन जाणारी होऊ शकते. आणि सर्वात जास्त व्यसनं तर या मैत्रीच्या नातेसंबंधांमधूनच होतात. ज्या वेळेला एखादं नातं तुटतं किंवा मग त्यामध्ये काहीतरी विघ्न येतं, काहीतरी अडथळा निर्माण होतो, विश्वासघात होतो, मनाची तोडमोड होते, कुठेही कोणाच्याही इज्जतीचा कचरा होतो, किंमत शून्य होते आणि अपमान, अपमान आणि अपमान, भांडणं, समस्या निर्माण करणं आणि एकमेकांवरती हेवे दावे आरोप करणं, या गोष्टी जर वारंवार घडायला लागल्या तर मग त्यातून मानसिक संतुलन बिघडतं, मानसिकता बिघडते, माणसं दुरावतात, नातं तुटतं आणि मग त्यातून व्यसनाधीनतेकडे वृत्ती वाढते. मग व्यसनं करायला लागतात. मग स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांना एक व्यसन निर्माण होतं आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन करून ते हे दुःख विसरण्याचा प्रयत्न करतात. हे जे संबंध बिघडलेले असतात, जो अपमान झालेला असतो, जो एकमेकांचा भांडणातून कचरा केलेला असतो किंवा घालून पडून बोललेलं असतं, शिव्याशाप दिलेले असतात, तर त्याचा मनावर, शरीरावर प्रचंड मोठा परिणाम होतो, हृदयावर आघात होतो, नातेसंबंध तुटतात अक्षरशः आणि ते न जुळून येण्याच्या पलीकडचे तुटून जातात. मग त्यामध्ये माणूस जास्तीत जास्त व्यसनाधीन होतो. ते दुःख, ती वेदना, तो अपमान विसरण्याचा प्रयत्न करतो आणि या विसरण्याच्या प्रयत्नातच तो व्यसनाधीनतेकडे आकर्षित होतो आणि त्या वाईट वळणाकडे त्याला ते नातं घेऊन जातं. खूप सुंदर असं नातं असतं, परंतु हे नातं विध्वंसक कृत्य घडवून आणतं आणि व्यसन झाल्यामुळं ते व्यक्ती बरबाद होते, त्याचं आयुष्य बरबाद होतं. म्हणजे एक चांगलं फळणारं फुलणारं असं जे सुदृढ नातं असतं, जे नातेसंबंध असतात, जे आयुष्य फुलणारं असतं, तर ते कुठेतरी कोमेजून जातं, जळून खाक होतं आणि त्यामध्ये माणूसच माणूस उर उरत नाही. त्याचं नातं नाही पण माणूसही उरत नाही, माणुसकीही उरत नाही, सगळंच संपलेलं असतं. आणि हे संपलेलं जे असतं, ते ज्याची जी स्वप्नांची, प्रेमाची, आपुलकीची जी राखरांगोळी झालेली असते, तर याच्यातून पुन्हा नंदनवन फुलवणं फार अवघड जातं. आणि त्यावेळेला तो जास्तीत जास्त ते दुःख विसरण्यासाठी व्यसनं करायला लागतो आणि मग ही व्यसनं त्यांना बरबादीकडे घेऊन जातात. म्हणून संगत गुण चांगली असली, मैत्री चांगली असली तर आयुष्यही चांगलं होतं. या संगत गुणांकडे विशेषतः लक्ष दिलं पाहिजे. म्हणून मैत्री करतानाच शंभरदा नाही हजार वेळा विचार केला पाहिजे की आपण कुठल्या व्यक्तीची निवड करतोय, कशी करतोय, ती व्यक्ती आपल्याला पूरक आहे का, आपल्या विचारांना साजेशी आहे का, सकारात्मक दिशेला घेऊन जाणारी आहे का, का ती आपल्याला अडथळे निर्माण करणारी आहे, आपलं आयुष्य फरफटत नेणारी आहे की आपल्याला स्वार्थाने जवळ करते, आपल्याकडून फायद्याचं बघतीये, आपला वापर करते, आपल्या प्रेमाचा वापर करते, आपल्या पैशाचा वापर करते, आपल्या भावनांचा वापर करते. कशाचा काय आपल्याला संबंध जुळता आला पाहिजे, खाचखळगे लक्षात आले पाहिजे, दुसऱ्याच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे. तर कुठेतरी डोकं शाबूत ठेवून या मैत्रीचा हात पुढे केला पाहिजे, नाहीतर ती मैत्री रसातळाला घेऊन जाते. पार अगदी स्वतःच्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर होतो आणि जे नातं आपण अपेक्षित केलेलं असतं, ज्या नात्यातून आपल्याला स्वातंत्र्य उपभोगायचं असतं, ज्या नात्यातून आपल्याला एक सुखावह प्रवास करायचा असतो जीवनाचा, तर तो असा फरफट कुठेही घेऊन जातो. असा त्यामुळं निरर्थक या नात्याला जपण्यामध्ये काहीच अर्थ उरत नाही. तर हे असं संगत गुणावरती हे नातं जास्त अवलंबून असतं. मग ती अगदी कुठल्याही वयोगटातली व्यक्ती असू द्यात, परंतु हे नातं पचवणं, त्याला निभावणं आणि त्याच्यातल्या तडजोडी स्वीकारणं शिवाय किंवा तुटल्यानंतर ते पुन्हा सावरणं किंवा त्याच्यातून मार्ग काढणं हे प्रत्येकालाच खूप कठीण असतं त्या त्या परिस्थितीमध्ये. तर याचाही विचार केला पाहिजे. म्हणून नातेसंबंध चांगले ठेवण्यासाठी, मैत्री चांगली ठेवण्यासाठी आणि चांगल्या दिशेला घेऊन जाणारी ठेवण्यासाठी आपल्याला चांगली व्यक्ती निवडली पाहिजे, चांगल्या व्यक्तीच्या सानिध्यात आलं पाहिजे, चांगल्या माणसांमध्ये मिसळलं पाहिजे. नाहीतर व्यसनाधीनतेकडे घेऊन जाणारी ही मैत्री बरबाद करून टाकायला वेळ लागत नाही. म्हणूनच मैत्री करताना या सर्व बाबींचा विचार करायचा, खोलवर तपासणी करायची, माणूस तपासायचा, त्याचे विचार तपासायचे. तर या तपासणीला वेग द्यायचा आणि त्यानंतरच आपण या मैत्रीच्या नात्यामध्ये पडायचं. नाहीतर मग ही मैत्री आपल्याला फारच घातक ठरू शकते. तर सर्वांनी जागरूकपणे याकडे बघायचे आणि डोळसपणे विचार करायचा आणि डोकं शाबूत ठेवून निर्णय घ्यायचा, तरच मैत्री करायची.